सर्वोच्च न्यायालयानं भारताची चैतन्यशील लोकशाही बळकट केली आहे. स्वातंत्र्य, समता आणि न्याय या तत्वांसह सर्वोच्च न्यायालयानं या तत्वांचं संरक्षण करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अमृत महोत्सवी सोहळ्याचं उदघाटन आज त्यांच्या हस्ते झालं, तेव्हा ते बोलत होते. मजबूत न्यायव्यवस्था हा विकसित भारताचा मुख्य पाया असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी अधोरेखित केलं. भारताच्या नागरिकांचा न्याय सुलभतेवरती पूर्ण अधिकार असून त्यासाठी सर्वोच्च न्यायालय आणि त्याचं प्रमुख माध्यम असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले.
आज भारत की प्राथमिकता है ease of living, ease of doing business, ease of travel, ease of communication और साथ ही ईज ऑफ जस्टिस. भारत के नागरिक ईज ऑफ जस्टिस के हकदार है और सुप्रीम कोर्ट इसका प्रमुख माध्यम है. साथियों, देश की पूरी न्याय व्यवस्था सुप्रीम कोर्ट के दिशा निर्देशों और मार्गदर्शन, आपके गाइडेंस पर निर्भर होती है. ये हमारा कर्तव्य है कि इस कोर्ट की एक्सेसिबिलिटी भारत के अंतिम छोर तक हो और इससे हर भारतीय की आवश्यकताएं पूरी हो सके. इसी सोच के साथ कुछ समय पहले ई कोर्ट मिशन प्रोजेक्ट के तीसरे चरण को स्वीकृति दी है.
सर्वोच्च न्यायालयाच्या अमृत महोत्सवी सोहळ्याचं उद्घाटन करताना पंतप्रधानांनी नागरिक केंद्रित माहिती आणि तंत्रज्ञान उपक्रमांचा प्रारंभ केला. यामध्ये डिजिटल सर्वोच्च न्यायालय अहवाल, डिजिटल न्यायालय 2.0 आणि सर्वोच्च न्यायालयाच्या नवीन संकेतस्थळाचा समावेश आहे. डिजिटल सर्वोच्च न्यायालय अहवाल हा उपक्रम सर्वोच्च न्यायालयाचे निकाल देशातल्या नागरिकांना विनामूल्य आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपात उपलब्ध करून देण्यासाठीचं माध्यम आहे. डिजिटल न्यायालय 2.0 ॲप्लिकेशन हा ई न्यायालय प्रकल्पांतर्गत जिल्हा न्यायालयांच्या न्यायाधीशांना इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये न्यायालयीन नोंदी उपलब्ध करून देणारा उपक्रम आहे. सर्वोच्च न्यायालयाचं नवं संकेतस्थळ इंग्रजी आणि हिंदीमध्ये द्वैभाषिक स्वरूपामध्ये असणार आहे.